आज कोल्हापूर पुणे वंदे भारत ट्रेनचे सांगली रेल्वे स्टेशनवर उत्साहात स्वागत केले. फटाक्यांच्या माळा वाजवून स्वागत झाले. आपल्या सांगलीसाठी पुणे व कोल्हापूर पुणे अशा दोन वंदे भारत गाड्या चालू केल्याबद्दल आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, रेल्वे मंत्री अश्विनजी तसेच आपले नवयुक्त खासदार विशालदादा पाटील यांचे आभार व्यक्त करून आपल्या सांगलीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी व रेल्वेच्या उत्पन्नाच्या व सर्व लोकांच्या सोयीसाठी कोल्हापूर मुंबई वंदे भारत, पुणे गोवा वंदे भारत ट्रेन सुरू करण्यात याव्यात. तसेच चंदीगड यशवंतपूर संपर्क क्रांती गाडीचा थांबा सांगलीला मिळावा. कोल्हापूर विमानतळाचा विषय, सांगलीत मिरजेत एम्स हॉस्पिटल, सांगलीचे स्मार्ट सिटी अशा आशयाचे बोर्ड हातात धरण्यात आले होते. यावेळी सतीश साखळकर, उमेश देशमुख, युवा काँग्रेसचे विजय पवार, शिवाजी मोहिते, नितीन चव्हाण, उदय पाटील, राहुल पाटील, गजानन साळुंके, राजू निंबाळकर इत्यादी सांगलीकर उपस्थित होते. सदर प्रवासामध्ये खासदार विशालदादा पाटील यांच्या पत्नी सौ पूजा विशाल पाटील, भारतीय जनता पार्टीचे नेते शेखर इनामदार व इतर बरेचसे सामाजिक कार्यकर्ते व राजकीय उपस्थित होते. तसेच सदर ट्रेनचे ड्रायव्हर व रेल्वेचे अधिकारी यांना आपल्या सांगलीच्या परंपरेप्रमाणे हळद, बेदाणा व भडंग भेट देण्यात आले.